पद्धतीने यावर्षी मानाच्या श्री खुनी गणपतीची या ठिकाणून पालखीला सुरुवात होणार आहे मिरच्या मारुतीपासून. या गणपतीचे वैशिष्ट्य असे आहे की खानदेशामध्ये एक गाव एक गणपती अशी प्रथा खांबेटे गुरुजी यांचे, आपलं लोकमान्य टिळक यांच्या हस्ते, खांबेटे गुरुजी यांच्या हस्ते अठराशे पंच्याण्णव पासून गणेश उत्सवाला सुरुवात झाली. एक गाव एक गणपती अशी प्रथा लाभलेला व नवसाला पावणारा हा सार्वजनिक मानाचा गणपती म्हणून याला ओळखलं जातं. Maharashtra मध्ये देखील या गणपतीचे नावलौकिक आहे व पारंपरिक पद्धतीने ताड आणि मृदुंगच्या जयघोषात, ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात अ, मिरवणुकीला सुरुवात होते. अ, कसलाही गुलाल उधळला जात नाही व मा- आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये अ, मुस्लिम व हिंदू मुस्लिम एकतेच्या गणपती म्हणून देखील या गणपतीकडे पाहिले जाते. मुस्लिम बांधव देखील खुनी मस्जिदीजवळ पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा व फुलं उधळून गणपतीचे स्वागत करतात. म्हणून हिंदू मुस्लिम एकतेच्या गणपती म्हणून या गणपतीकडे पाहिलं जातं व नवसाला पावणारा सार्वजनिक मानाचा श्री खुनी गणपती म्हणून पूर्ण Maharashtra मध्ये व खानदेशामध्ये या गणपतीला ओळखले जाते.